नमस्कार. Krishna's Noble Foundation च्या माध्यमातून मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळी सुवर्ण संधी आम्ही घेऊन येतो आहे. कशाची? इंग्रजी या विषयाला घेऊन तुमच्या मनात असलेल्या अडचणींना, तुमच्या मनात असलेल्या डाऊट्सला क्लॅरिफिकेशन्स मिळावं म्हणून आज आपण Krishna's Noble Foundation च्या माध्यमातून 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी रेकॉर्डेड आणि लाईव्ह कंटेंट प्रोसेसची व्हिडिओ सिरीज लॉन्च करतो आहे. लक्षात घ्या, आज आपण जेव्हा पाहतो इंग्रजी हा विषय, मग कॉमर्स, आर्ट्स असो किंवा सायन्स असो, कुठलाही विद्यार्थी असो, त्याला इंग्रजी हा विषय कॉमन आहे. मग त्याचे प्रोज आले, पोएम्स आल्या, त्याच्या रायटिंग स्किलचा पार्ट आला, नॉवेलचा पार्ट आला, ग्रामरचा पार्ट आला. या सगळ्या प्रोसेसला जर तुम्हाला proper explanation plus practice exercise plus त्याच्या आन्सर्स की आणि प्लस जर practice question paper with question paper analysis जर मिळत असेल तर मला असं वाटतं की तुम्ही ही सुवर्ण संधी नक्की घ्यायला पाहिजे. आणि हो, आजची लॉन्चिंग ऑफर सुद्धा आम्ही त्यामध्ये लॉन्च केली आहे. लक्षात ठेवा, लॉन्चिंग ऑफर प्रोसेसमध्ये 4999 रुपयाची रेकॉर्डेड व्हिडिओ कंटेंट प्रोसेस फक्त 999 रुपयाला आपण लॉन्च करतोय आणि ही ऑफर राहणार आहे नवरात्री दिवाळीपर्यंत. Those who are just taking this recorded content process from us, त्यांना 4999ची व्हिडिओ सिरीज फक्त 999 रुपयामध्ये आपण उपलब्ध करतोय. आणि दुसरं, जो व्यक्ती आपल्यासोबत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कंटेंटसाठी येणार आहे त्यासाठी 11,999 रुपयाचा कोर्स फक्त 4999 रुपयामध्ये आम्ही तुमच्यासाठी लॉन्च करतोय. ही एक सुवर्ण संधी आहे. तो कंटेंट ज्या पद्धतीने तयार केला आहे ते जर एकदा पाहायचं असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक दिली, त्याला क्लिक करा आणि 12वीसाठीचा व्हिडिओ रेकॉर्डेड कंटेंटला नक्की क्लिक करून पहा. तुम्हाला 100% लक्षात येणार आहे. इव्हन दो ज्यांना शक्य असेल त्यांनी ऑफलाईनला एकदा सेंटरला जरी व्हिजिट केली तर त्यांना सगळ्या प्रोसिजर, सगळ्या गोष्टी आमची टीम नक्की सांगू शकते. डिस्क्रिप्शन दिलेल्या नंबरला जरी तुम्ही फोन केला तरी तुम्हाला बाकीचे डिटेल मिळू शकतात. हो, पण ही सुवर्ण संधी गमावू नका, कारण ही फेस्टिव्ह ऑफर, ही दिवाळी ऑफर, ही दसरा ऑफर तुमच्यासाठी जी आपण आज टीचर दिनाच्या निमित्ताने लॉन्च करतोय याचा पुरेपूर फायदा घ्या. आणि हा व्हिडिओ फक्त तुमच्या पुरता मर्यादित ठेवू नका. 12वीत शिकणारा प्रत्येक आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवा, जेणेकरून आपल्या मराठी मुलाला किंवा मराठी भाषेची जाण असणाऱ्या व्यक्तीला मराठी इंग्लिशच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवलेली ही व्हिडिओ सिरीज 100% एक सुवर्ण संधी म्हणून काम करणार आहे. याला कारण काय, जर इंग्रजी सारख्या भाषेची अंडरस्टँडिंग वाढली, जर इंग्रजी सारख्या पेपरमध्ये आपला स्कोअर प्रोसेस वाढला तर कमीत कमी 2 ते 5% आपल्या टोटल ओव्हरऑल स्कोर्समध्ये वाढणार आहे. आणि त्याचबरोबर बाकीच्या विषयासंदर्भातल्या पण रायटिंग जर प्रॉपर कव्हरअप झाल्या तर मी तुम्हाला गॅरंटी देतो कमीत कमी 5 ते 10% तुमची ओव्हरऑल स्कोअर कार्डमध्ये वाढणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? Krishna's Noble Foundation नी ही संधी तुमच्या दारापर्यंत जी आणून घातली त्याचा आपण 100% लाभ घेऊया आणि प्रत्येक त्या व्यक्तीपर्यंत ही माहिती पोहोचूया की ज्याला आज त्याची गरज आहे. अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करा. Thank you, thank you very much.